सर्वांना नमस्कार, जय श्रीकृष्ण. आपण सर्वप्रथम प्रार्थना म्हणूयात. वसुदेवसुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णौ वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णौ वंदे जगद्गुरुं. जय श्रीकृष्ण. आपण पाहत आहोत अध्याय दुसरा म्हणजेच सांख्ययोग आणि आज आपण पाहणार आहोत श्लोक क्रमांक 11. श्लोक पाहूयात. श्री भगवानुवाच अशोच्यानन्वशोचस्त्वं प्रज्ञावादांश्च भाषसे गतासूनगतासूंश्च नानुशोचन्ति पंडिताः नानुशोचन्ति पंडिताः. श्लोकाचा अर्थ पाहूयात. श्री भगवान उवाच म्हणजे श्री भगवान म्हणाले, अशोच्यान म्हणजे जे शोक करण्यास योग्य नाही, अन्वशोचः म्हणजे तू शोक करीत आहेस, त्वम म्हणजे तू, प्रज्ञावादान म्हणजे पांडित्यपूर्ण बोलणी, च म्हणजे सुद्धा, भाषसे म्हणजे तू बोलतोस, गत म्हणजे मुकलेल्या किंवा गेलेल्या, असून म्हणजे प्राण, अगत म्हणजे न गेलेल्या, च म्हणजे सुद्धा, न म्हणजे कधीच नाही, अनुशोचंती म्हणजे शोक करतात, पंडितः म्हणजे पंडित किंवा ज्ञानी लोक. आणि या श्लोकाचा संपूर्ण अर्थ असा आहे, पुरुषोत्तम श्री भगवान म्हणाले, हे अर्जुना, तू ज्यांचा शोक करू नये अशा माणसांसाठी शोक करतोस आणि विद्वानांसारखा युक्तिवाद करतोस, परंतु ज्यांचे प्राण गेले आहेत त्यांच्यासाठी आणि ज्यांचे प्राण गेले नाहीत त्यांच्यासाठीही विद्वान माणसे शोक करत नाहीत. आता आपण हा श्लोक थोडासा समजून घेऊयात. भगवंतांनी अर्जुनाचे गुरुपद स्वीकारले आणि ते आपल्या शिष्याला म्हणाले की तू एखाद्या पंडिताप्रमाणे बोलत आहेस, पण तू जाणत नाहीस की जो विद्वान आहे किंवा ज्याला शरीर आणि आत्म्याचे ज्ञान आहे तो जीविताबद्दल किंवा मृतावस्थेबद्दल शोक करत नाही. अशोच्यानन्वशोचस्त्वम म्हणजे तू शोक करू नये अशा गोष्टींचा शोक करत आहेस. एखाद्या गोष्टीचे दुःख होते, परंतु काही काळाने ते कमी होते. आपणही आपल्या जीवनात पाहतो, घरातील एखाद्या व्यक्तीचा मृत्यू झाला तर त्या गोष्टीचे आपल्याला दुःख होते, परंतु काही काळानंतर ते दुःख कमी होते. परंतु जर दुःख कमी झाले नाही तर त्याचे मात्र शोकात रूपांतर होते.
तसेच प्रज्ञावादांश्च म्हणजे मला सर्व समजते आहे असा भाव ठेवणे. यामुळे मनुष्य बरेचदा भरकटतो आणि त्याला दिलेला सल्ला किंवा उपदेश ध्यानात येत नाही. पहिल्या अध्यायातील पहिल्या श्लोकात आपण पाहिले, धृतराष्ट्राला देखील शोक झाला आहे, परंतु त्याचा शोक भयग्रस्त आहे. दोघांच्या दुःखाची कारणेही वेगवेगळी आहेत. धृतराष्ट्राचा शोक स्वार्थी स्वरूपाचा आहे, कारण तो पुत्रांच्या भविष्यासाठी व्यथित झाला आहे. परंतु अर्जुनाचा शोक मात्र निस्वार्थी आहे, कारण तो धृतराष्ट्र पुत्रांना देखील स्वकीयच समजत होता. भगवंत म्हणतात, तुझे बोलणे पंडिताप्रमाणे आहे, परंतु आचरण मात्र तसे नाही. उत्पत्ती व लय हे विश्वाचे नियम आहेत. परिवर्तन सतत होत असते. हे जे जाणतात ते शोक करत नाहीत. ज्याप्रमाणे एखाद्या रोगाचे निराकरण करण्यासाठी त्याच्या मुळाशी जावे लागते, त्याप्रमाणे भगवंतांनी अर्जुनाच्या मनातील अज्ञान आणि मोहाच्या अंधकाराचे निराकरण करण्यास प्रारंभ केला. पुढे भगवंत अंतिम सत्य काय आहे हे मुख्य ज्ञान सांगतात. थोडक्यात या श्लोकात श्रीकृष्ण आत्मज्ञानाचा पाया घालतात. तो म्हणजे शरीर नाशवंत आहे, आत्मा शाश्वत आहे. जो हे ओळखतो तोच खरा पंडित किंवा ज्ञानी आहे. अज्ञानातून येणारा शोक हा व्यर्थ आहे. आपणही अनेक वेळा नात्यांच्या, घटनेच्या किंवा मृत्यूच्या दुःखात अडकतो, परंतु भगवद्गीता आपल्याला काय सांगते? तू कोणासाठी शोक करतोस हे विचार, कारण तू शोक करतोस त्या गोष्टी चिरकाल टिकणाऱ्या नाहीत. समापन प्रार्थना. योगेशं सच्चिदानन्दं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णं वंदे जगद्गुरुं. श्रीकृष्णार्पणमस्तु. जय श्रीकृष्ण. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अध्यात्म वाटिका या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नवनवीन व्हिडिओजचे अपडेट्स मिळवण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.